डाळ तांदळाची इडली कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. लागणारे साहित्य: 2 कप तांदूळ, 1 कप उडदाची डाळ, 1 चमचा चणा डाळ. भिजत ठेवणे. घेतलेले साहित्य 2 ते 3 पाण्याने धुवून चांगलं धुवून आपण घेतला. 5 ते 6 तास ह्याला भिजत ठेव किंवा रात्रभर भिजत ठेवला तरी चालेल. डाळ तांदूळ चांगलं भिजले. भिजवलेलं सगळं साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. मिक्सरमध्ये फिरवून घेतला. आंबवणे. तयार मिश्रण एका मोठ्या भांड्यात ओतून झाकण ठेवा. उष्णता ठिकाणी. मिश्रण चांगलं आंबलेलं आहे. पिठात चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा आणि ओवा घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. इडली पात्राला तेल लावून प्रत्येक साच्याला तेल लावून घेऊ. आता स्टीम करायला पाणी गरम करून इडली प्लेट ठेवू. 10 ते 12 मिनिट इडली वाफवून घेऊ. गॅस बंद करून इडली काढून घेऊ. थंड करून इडली काढून घेऊ. गरम गरम इडली सांबार आणि नारळाच्या चटणीसोबत सर्व करा. हिवाळ्यात पीठ आंबण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे कोमट ठिकाणी ठेवा. अधिक मऊ इडलीसाठी उडीद डाळ चांगली वाटणे आणि पीठ व्यवस्थित आंबवणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपण डाळ तांदळाची इडली बनवून तयार केला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.